आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अनिरुद्धज अकॅडमी ऑफ डिझायनर मॅनेजमेंट यांच्या वतीने रक्तदान शिबिर. अनिरुद्ध उपासना केंद्र धुळे यांच्या वतीने धुळे शहरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे रक्तदान शिबिर संतोषी माता मंदिर चौक जवळील ज्येष्ठ नागरिक संघ येथे दिनांक 13 एप्रिल रोजी सकाळी 9:30 ते 2 वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात अनिरुद्ध उपासना कर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिरुद्ध उपासना फाउंडेशन 1999 सालापासून रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. आतापर्यंत 2 लाखांपेक्षा जास्त युनिट रक्तदान करून लाखो व्यक्तींचा जीव वाचवला आहे. रक्तदान हे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ दान आहे. आपण दिलेल्या एका ब्लड बॅगमधून आपण कोणा गरजू व्यक्तीला रक्त देऊन चांगले पुण्याचे काम करतो. आपण दिलेल्या एका ब्लड बॅगमधून गरजू व्यक्तींना रक्ताबरोबरच प्लेटलेट, प्लाझ्मा असे अत्यावश्यक घटक दिले जातात. विज्ञानाने प्रगती केलेली असूनही आपल्या रक्तामध्ये असणारे वेगवेगळे घटक स्वतंत्रपणे कृत्रिमरित्या बनविण्याचा शोध आजही लागलेला नाही. त्यामुळे रुग्णालयातील रुग्णांना, अपघातग्रस्तांना गरजेच्या वेळी आवश्यक असणारे रक्त रक्तपेढीद्वारे दिले जाते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
अनिरुद्ध आदेश पथक आणि अनिरुद्ध रिहॅबिलिटेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रात आणि बाहेर 126 केंद्रांवर आज महारक्तदान शिबिर सुरू आहे. दरवर्षी आमच्या संस्थेतर्फे हे शिबिर सुरू असतं. आजपर्यंत 1 लाखाच्या वर रक्तदानाचे मोठे युनिट्स आम्ही जमा केलेले आहेत. मुंबईमध्ये हरिगुरुग्राम इथे मोठ्या प्रमाणात असतो. तिथे मुंबईचे सगळे सेंटर आणि अनेक रक्तपेढ्या तिथे रक्त संकलन करण्यासाठी येतात. आपल्या धुळ्यामध्ये हा उपक्रम अनिरुद्ध उपासना केंद्र देवपूर धुळे, मनकर्णिका भवन आणि मिल परिसर धुळे आणि धुळे तालुक्यातील सर्व अधिकृत आणि प्रायोगिक उपासना केंद्रांच्या माध्यमातून आजचा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सुरू आहे. याच्यात जवळपास आम्हाला अपेक्षित आहे 100-150 युनिट्स जमा होतील. आता सकाळपासून 9 वाजेपासून सुरुवात आहे. रिस्पॉन्स अगदी चांगल्या पद्धतीने येत आहे. ही आमच्या सर्व सद्गुरूंची कृपा आहे. त्यांच्या कृपेतूनच हा उपक्रम सुरू आहे आणि यापुढे निरंतर सुरू राहणार आहे. श्रीराम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.